पिठलं बनवण्यासाठी इथं एक वाटी बेसन घेतलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत धुवून, एक कांदा घेतलेला आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता लसूण पाकळ्या आणि हिरव्या मिरच्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता बेसनमध्ये लागेल तेवढं पाणी घालून पातळ घोळ करून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये 3 चमचे तेल टाकत आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर हिरव्या मिरचीची पेस्ट आपण करून ठेवलेली टाकायची त्याच्यामध्ये. 1 मिनिटभर परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. कांदाही चांगले 2 मिनिटं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता अर्धा चमचा हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे आणि अर्धा चमचा धने पावडर टाकायची. आता व्यवस्थित हलवून झाल्यानंतर आपल्याला बेसन जेवढं लागेल पातळ तेवढं आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता पाणी उकळल्यानंतर याच्यामध्ये आपण जे बेसनचं आपण पीठ तयार करून ठेवलं होतं ते अशा पद्धतीने हळूहळू टाकायचे आणि हलवत राहायचे. आता मंद आचेवर आपल्याला झाकण लावून 5 ते 6 मिनटं बेसन वाफवून घ्यायचे. तर इथे आपलं बेसन वाफलेलं आहे. आता वरतून कोथिंबीर टाकायची आणि बेसन तयार झालेलं आहे. आता भाकरी करूयात. इथे भाकरी करण्यासाठी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्वारीच्या पिठामध्ये अशा पद्धतीने थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा पिठाचा गोळा व्यवस्थित चुरून घ्यायचा आहे आपल्याला. चुरून झाल्यानंतर अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे. आता परातीमध्ये थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरीचा गोळा जर व्यवस्थित चुरलेला असला तर आपली भाकरी अजिबात तुटत नाही किंवा त्याला चिराही जात नाही. त्यामुळे भाकरीचा गोळा एकदम व्यवस्थित चुरून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने पातळ भाकरी थापून घ्यायची. तर इथे आपली भाकरी थापून झालेली आहे. आता भाकरी भाजण्यासाठी टाकली आहे. त्याच्यानंतर वरतून थोडंसं पाणी लावायचं आहे. आता भाकरीवरचं पाणी थोडंसं वाळल्यासारखं झालं की नंतर आपल्याला भाकरी पलटून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने दोन्ही बाजूनी खमंग अशी भाकरी भाजून घ्यायची आहे. तर इथे तयार झालेलं आहे भाकरी आणि पिठलं. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.